अकोला महानगरपालिका व नगरपरिषद निवडणुकांची तयारी, प्रभाग रचनेचे वेळापत्रक जाहीर. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर अकोला महानगरपालिका व जिल्ह्यातील नगरपरिषदांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्य निवडणूक आयोगाने प्रभाग रचनेसंदर्भात वेळापत्रक जाहीर केले असून 11 जूनपासून अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. मूर्तिजापूर, अकोट, बाळापूर, पातूर, तेल्हारा, बार्शीटाकळीसह अन्य नगरपरिषदांनाही आदेश लागू झाले आहेत. 11 ते 30 जून दरम्यान गटनिर्धारण, जनगणना, तपासणी, स्थळ पाहणी व गुगल मॅप नकाशे तयार केले जातील. जुलैमध्ये प्रारूप मसुदा तयार होईल व नागरिकांच्या हरकती स्वीकारल्या जातील. अंतिम अधिसूचना 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान प्रसिद्ध होणार आहे, अशी माहिती अकोला महानगरपालिका निवडणूक विभागाचे अधिकारी चव्हाण यांनी दिनांक 12 जून रोजी सायंकाळी 7 वाजता दिली आहे. नवीन प्रभाग रचना व आरक्षणामुळे राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे.